धर्माबाद नगरपालिका कार्यकक्षेत मन्नेरवारलू समाज संघटना धर्माबादच्या वतीनं पारंपरिक सण बोनालू पंडगू उत्सव पारंपरिकरित्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. मन्नेरवारलू समाजामध्ये बोनालू पंडगू, पोचम्मा पंडगू या सणाला अनन्यसाधारण महत्त्व असतं. जुलै महिन्याच्या तिसऱ्या रविवारी किंवा सर्वसाधारण सुट्टीच्या दिवशी हा सण प्रतिवर्षी साजरा करण्यात येतो. यावर्षी या सणाला फार मोठं स्वरूप देण्यात आलं होतं. मानवी जीवनावर कोणताही प्रकोप होऊ नये, त्यांना सुखशांती बहाल हो, कोरोनाचं संकट दूर होवो अशी प्रार्थना करण्यात आली. तर समाजातील मानलेली देवी पोचम्मा, महाकाली, म्हैसम्मा, लक्ष्मी या मनोकामना मन्नेरवारलू समाज एकत्रितपणे देवींना या दिवशी नैवेद्य चढवला जातो. तसेच शेवटी देवीला बकऱ्याचा बळी चढवून सामूहिक जेवणाद्वारे हा सण पारंपरिक पद्धतीनं साजरा केला गेला. मन्नेरवारलू समाजातील स्त्रियांनी अगदी नटून थटून डोक्यावर आळंक्या घेऊन गल्ली, फुलेनगर, रत्नाळी, बाळापूर आणि शहराच्या विविध भागातून नगरपालिका प्रांगणात एकत्र जमून पारंपरिक पद्धतीने वाजत गाजत नाचत मिरवणूक काढली. तर साईबाबा चौकात विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी धर्माबाद शहरावरील सर्व संकट टळो आणि सर्व नागरिकांना सुखशांती मिळो अशी प्रार्थना करण्यात आली.
समाजाचा बोनालू पंडुगू म्हणजे उत्सव, ह्या उत्सव मन्नेरवारलू समाज खास करून नेहमी दरवर्ष नेहमी या आषाढ महिन्यामध्ये पहिला रविवार किंवा दुसरा, तिसरा, चौथा असा करत असतो. पण धर्माबादकरांनी आम्ही सर्व मन्नेरवारलू समाज नेहमी आषाढी मासीचा तिसरा रविवारला आम्ही हा सण साजरा करतो. या समोर जे दिसतो आमच्या देवीचा पुजारी आहे, ह्या लोकांना पोतराजू असं म्हणतात. ह्या पोतराजू देवीच्या पुजारी असतात, उपासक असतात. आणि आमचं मुख्य देवी म्हणजे मन्नेरवारलू समाजाचा पोचम्मा, मैसम्मा, यल्लम्मा, महालक्ष्मी, महाकाली असा आमचं मुख्य दैवत असतो. आणि या दैवताचा आम्ही दरवर्षीप्रमाणे ते देवीला सर्व समाजावर कृपा आणि शेतकऱ्यावर, समाजावर निरोगी ठेवण्यासाठी सर्व समाजाला सुसंपन्न असा या उद्देशाने आमच्या समाजाकडून दरवर्षी या मन्नेरवारलू समाज आम्ही सर्व समाज बांधवांनी मिळून एकत्रितपणे हा सण साजरा करतो.
या काका सांगण्यासारखं या कार्यक्रमाचा, या उत्सवाचा एकच उद्दिष्ट आहे की सगळ्या जनतेस आम्ही देवीपुढं नैवेद्य अर्पण करून सर्व जनतेस सुखसंपत्ती, शेतकऱ्यांना सगळ्यांना सगळ्या सुखसमाधान ठेवावं याच उद्दिष्टाने साजरा केला जातं मन्नेरवारलू समाज संघटनातर्फे. आणि मी सर्व बांधवांना, मन्नेरवारलू समाज बांधवांना व धर्माच्या सर्व जनतेस खूप खूप उत्सवाची शुभेच्छा देतो व.
प्रतिनिधी माधव हनुमंते, NTV news Marathi, Dharmabad, Nanded.